लोकसभा निवडणुकीचं वस्तुनिष्ठ विश्लेषण. Live Marathi प्रस्तुत राजनीती दोन हजार एकोणीस.
नमस्कार, मी सरदार कर्ले. लाईव्ह मराठीच्या राजनीती दोन हजार एकोणीस या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत माजी आमदार आणि काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष पी एन पाटील साहेब. आज आपण त्यांच्याकडनं लोकसभा निवडणुकीच्या माध्यमाच्या अनुषंगानं चर्चा करूया, बघूया ते काय म्हणतात ते. सर, kolhapur जिल्ह्यात काँग्रेसचं अस्तित्व टिकवण्यासाठी तुम्ही गेली वीस वर्ष मनापासून काम केलं, अस्तित्व टिकवलं, पण आज काँग्रेसची स्थिती या जिल्ह्यात आहे का, बरी आहे का?
आज बरी आहे परिस्थिती. आता लोकांच्यामध्ये एक बदल झाला आहे. गेल्या पाच वर्षामध्ये शिवसेना भाजपनं जी काय आश्वासन दिली होती, आतापर्यंत आपल्या देशात नाही जगात कुठल्याही निवडणूक घे करत असताना आश्वासन असतात, पण किमान त्यातली सत्तर टक्के ऐंशी टक्के पूर्ण करतात. एकही आश्वासन पूर्ण न केल्यामुळं जनतेला, सामान्य शेतकऱ्याला, कामगार वर्गांना, छोट्या व्यापाऱ्यांना लक्षात आले की हे फक्त थापा मारणारे लोक आहेत, खऱ्या अर्थानं विकास करणारा आहे काँग्रेस पक्ष आहे. तेव्हा परिस्थिती पुन्हा प्रचंड मता ह्याच्या लोकांच्यात बदल या ठिकाणी झालेला आहे, मोठी बदल, ओढा वाढला आहे, ओढा.
तो लोकांची लोकांची काँग्रेसचा ओढा वाढला.
कारण गेल्या वेळा आपल्याला माहिती आहे मोदी साहेबांनी जाहीर केलं दोन कोटी तरुणांना नोकऱ्या देणार, पाकिस्तानला धडा शिकवणार. असं काही घडलं नाही पाच वर्षामध्ये. मोदीने अशी कुठलीही गोष्ट या ठिकाणी पाच वर्षात केली नाही की तरुणांच्या मनात बरं वाटेल, त्यांना काहीतरी आनंद वाटेल. मागच्या मोदींनी दिलं आश्वासन तर पूर्ण केलं आहे, असं कुठलंही केलं नाही. महिलांच्या अत्याचार थांबवणार, दलितांचे अत्याचार थांबवणार, लोकांना ज्या अपेक्षा होत्या तरुणांना त्या पूर्ण झाल्या नाहीत. त्याच्यामुळं त्यांच्या लक्षात आलं की देशात खऱ्या अर्थानं काँग्रेसनंच काम केलं, म्हणून पुन्हा काँग्रेसकडे तरुण वर्ग या ठिकाणी झुकला.
राहुल गांधींनी युवकांशी जरा बऱ्यापैकी संवाद साधल्यामुळं त्याचाही चांगला परिणाम झाला आहे.
संवाद साधला आहे त्यांनी. जे जे प्रश्न लोकसभेत राफेल प्रकरणात विचारला, तीस हजार कोटीचा घोटाळा आहे, ते चुकीचे असतं तर त्यांनी त्याच्यावर अब्रुनुकसान दावा दाखल केला असता, कुठे उत्तर दिलं असतं लोकसभेत किंवा बाहेर. ते राहुल गांधींना फक्त भ्रष्टाचार दिसतोय अशा पद्धतीची भाषा त्यांची आहे. प्रत्यक्ष त्याचं उत्तर एकदाही द्यायला तयार नाहीत लोकसभेत किंवा बाहेर. राहुल गांधींचं एवढं मोठं लोकसभेत भाषण झालं, पण तो विषय सोडून बोलले देशाचे पंतप्रधान. त्याच्यामुळे तरुणांना एवढं समजते आज काय चाललंय, लोकांना काय कुठल्या मार्गाने न्यायला, लोकांना समजते ही परिस्थिती झाली.
पक्षनिष्ठा म्हणजे पी एन असं एक समीकरण आहे आणि हे जिल्ह्याला सगळ्या मान्य आहे. महादेवराव महाडिक आणि तुमची अतिशय जवळची मैत्री आहे, गेल्या अनेक वर्ष तुम्ही एकत्र आहात, पण धनंजय महाडिकांच्या बाबतीत तुम्ही प्रचार करणार नाही अशी एक पहिल्या टप्प्यात भूमिका घेतली होती, तर त्याचं नेमकं कारण काय आणि आता तो राग गेला का?
प्रचार करणारी अशी भूमिका मी घेतलेली नव्हती आणि नाराजी एवढ्यासाठी होती की राष्ट्रवादी काँग्रेसचा नेहमी आम्ही प्रचार केला.
ज्या ज्यावेळी समोर कोण उभारला विचार केला नाही, काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी झाली आहे, त्या सगळ्या उमेदवारांचा आम्ही प्रचार अगदी प्रामाणिकपणा रात्रंदिवस आम्ही प्रचार केला. आणि ही आमचा कधी प्रचार करत नाही राष्ट्रवादी, अशी परिस्थिती आत्तापर्यंत होती. म्हणून आम्ही त्या नेत्यांना सांगितलं तर तुम्ही प्रत्येक वेळा आमच्याकडे येत आहे, राज्यातले जिल्ह्यातले सगळे राष्ट्रवादी नेते, आणि तुम्ही आता कोण आमच्याकडे येऊ नका, आमचे लोक काय निर्णय घेतील ते घेतील, मी काय विरोध सांगणार नाही, पण मी काय त्यात बाहेर पडणार नाही असं सांगितलं होतं त्यांना. म्हणून त्यांनी राज्याच्या त्यांचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटलांना आणलं, आम्ही खोलीत बसलो. त्यांनी विचारले तुम्ही नाराज आहे? म्हटलं नाराज आहे, मी प्रचार करणार आहे पण मी नाराज आहे. मागच्या वेळी हे तुमचे कोणी लोक नव्हते, तुमचा अध्यक्ष वाय पाटलांनी सभा घेतली माझ्या उलटी शिवसेनेचा आमदारला, तुमचा माणूस उभा करा, राष्ट्रवादीच्या माणसाला पक्ष वाढवा, माझा काय त्याला हे असायचं कारण तुम्ही तुमचा पक्ष वाढवा, मी माझा वाढवणार, पण तुम्ही डायरेक्ट शिवसेनाने भाजप वाढवायला निघाला असाल तर आम्हाला विचार करणार, आमचे लोक विचार करणार नाहीत. आणि ते लोक शेवटी माझे लोक कार्यकर्ते आहेत, मी काही त्यांना काठी घेऊ शकत नाही. मी त्यांना सांगितलं, मी त्यांना विनंती करणार, ते काय करतील ते निर्णय घेऊ, हे मी त्यांना सांगितलं होतं. हाच त्याचा माझा नाराजीचा हेतू होता. ते माझ्यावर कधी कोण नसतात.
केंद्रातल्या सरकारचा थापेबाजपणा किंवा त्यांनी दिलेलं कुठल्याही प्रकारचे आश्वासन पाळलं नाही, अशा सरकारच्या विरोधात kolhapur जिल्ह्यात महाआघाडीला किती यश मिळेल?
दोन्ही जागा आमच्या धनंजय महाडिक आणि राजू शेट्टी, राजू शेट्टी प्रचंड मताने येणार, धनंजय महाडिक येणार. अडचण काय आता ते सुरुवातीला वाटत होतं, कारण सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जे काय विरोध होता लोकांचा तो जवळजवळ लोकांच्या लक्षात आले. आम्ही समजावून सांगितले गेले पंधरा वीस दिवस मोदींची अनेक आश्वासने, पहिल्या मीटिंगमध्ये देशाची कर्जमाफी काही झाली नाही शेवटपर्यंत. जी कर्जमाफी आता तिने ती फसवली, तिने कर्ज वसुली दीड लाख रुपये देणार, चौसष्ट अंकी फॉर्म दिला, त्याच्याकडे गाडी आहे का बघा, त्यांच्यात कोण नोकरीला बघा, त्याच्यात मोटरसायकलला बघा, अशीच पद्धत आम्ही नाही ठेवली. ह्यांनी त्याचं चार लाख असलं तर आम्ही दीड लाखच देणार, ती अडीच अडीच लाख अगोदर भरा, मग आम्ही ह्याचा विचार करतो. ही जी ती भूमिका घेतली हे शेतकऱ्यांना समजलं सगळे फसवं सरकार आहे. आज इतकी वाईट परिस्थिती आहे देशामध्ये या की पाकिस्तान चीन हे शिवसेनावर ते भयंकर नाटक करतात. त्यांनी सांगितलं आम्हाला पाकिस्तानचा प्लेअर ह्या ठिकाणी आले, इंडिया पाकिस्तान मॅच असली तर मैदान उकळून टाकायचं, त्यांना आम्ही खेळू, आमच्या वैरी देशातले प्लेअर आम्ही इथे येऊ देणार नाही. एखाद्या कलाकाराला एखाद्या ठिकाणी मुंबईमध्ये काम आहे, एखाद्या नाट्यगृह नाट्यगृह फोडायचं का पाकिस्तानचा वैरी आहे, आणि पाकिस्तानचं साखरावून इथं खाताना काय लाज वाटत नाही त्यांना, दुर्दैव आहे. ह्यांना साखरेचं धोरण बरोबर समजत नाही का शेतकरी उद्ध्वस्त करायचा निर्णय आहे, अशापैकी प्रकार त्यांना लोकांना समजला आहे.
साखर उद्योगाशी तुमचा अतिशय जवळचा संबंध आहे, तुम्ही कारखान्याचे अध्यक्षच आहात. साखर कारखान्याच्या समोर खूप अतिशय अडचणी आहेत, म्हणजे शेतकऱ्यांच्या पदरात काहीतरी टाकलं पाहिजे आणि याबरोबर कारखानदारी टिकली पाहिजे, ही वस्तुस्थिती आहे. अशा वेळेला साखर सम्राटांच्या विरोधात आंदोलन करणारे राजू शेट्टी आज तुमच्या मांडीला मांडी लावून बसतात. भविष्यात राजू शेट्टींच्या भूमिकेशी तुम्ही सहमत होणार का पुन्हा ते तुमच्या विरोधात आंदोलन करणार?
नाही नाही, राजू शेट्टींची भूमिका साखर सम्राटांच्या विरोध नाही आहे.
त्यांची इच्छा आहे शेतकऱ्याला दर मिळावा, ती काही चुकीची नाही आहे. ह्यांनी गा शेतकऱ्याला गरीब गरिबाला चार पैसे मिळावून इथं आंदोलन केले, त्यांच्या केसेस काढा म्हणून त्यांना मी स्वतः राजू शेट्टींना घेऊन मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचलो आहे. बरेच वेळा ह्या सगळ्या चर्चा केल्या. आमचं ह्याच्यामध्ये साखर कारखानदारांची अडचण अशी आहे ह्याच्यामध्ये की साखर मार्केटला खपायला पाहिजे तो रेट मिळत नाही. आता साखरेचा दरीने एक पहिला एकोणतीसशे काढला, आता एकतीसशे काढला. आमचं म्हणणं आहे तो पाच हजार रुपये दर काढायला पाहिजे साखरे साखरेचा ह्यांनी. पण चहाचे मळे आणि कॉफीचे मळेवाले दोन हजार एकरच्या पुढचे सगळे टॉपचे सगळे देशातले सगळे उद्योगपती, टाटा असेल, मफतलाल असेल, सगळ्या अनेक मोठमोठ्या लोकांचे चहाचे मळे खरे सम्राट ते आहेत, त्याच्यावर काही कंट्रोल नाही आहे. खऱ्या अर्थानं साखरेचा दर वाढवायला पाहिजे. राजू शेट्टींना आंदोलन बंद करतील ते, जर पन्नास रुपये केलं आम्ही शेतकऱ्याला चार हजार रुपये दिले तर काही गरज नाही ना त्याला. म्हणजे अशा पद्धतीचा त्यांचा कारभार आहे, त्रास देता येईल तेवढा दिला आहे. G S T tyre tractor अठ्ठावीस टक्के आणि सोन्यावर पाच टक्के, शेतकरी कसा जगणार?
म्हणजे साखर कारखान्याशी जसे तुम्ही संबंधित आहात तसा दुधाशी किंवा गोकुळशी तुम्ही संबंधित आहात. गोकुळनं गे आपल्या kolhapur जिल्ह्यामध्ये निश्चितच धवल क्रांती केली, शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये आर्थिक स्थिरता आणली. लाखो देश दूध उत्पादक शेतकरी आज समाधानानं राज्य करतोय का राहतोय तो. असा गोकुळच्या मल्टीस्टेटचा प्रस्ताव पुढे येतोय आणि त्याला विरोध होतोय, तर या विरोधाचा किंवा एकूण ह्या सगळ्याचा काय या निवडणुकीवर परिणाम होईल काय?
नाही नाही, मल्टी स्टेटचा आणि ह्याचा काही संबंध नाही आहे. मल्टी स्टेट हा त्यांच्या भांडणात नसलेला त्यांचा विरोध आहे. मल्टी स्टेट म्हणजे त्यात गैर काही नाही आहे. kolhapur जिल्ह्यातल्या दूध उपा उपाला काहीही त्यात गैर होणार नाही आणि ते होणार असतं तर मी त्याच्यात राहिलो नसतो, तुमच्यामध्ये मी त्यांच्या पुढं असतो याला विरोध करायला.
काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस एक दिलानं खरंच एकत्र आलेत काय?
यावेळेला आले एक दिला ना, काँग्रेस नेहमी एक दिला नसती. राष्ट्रवादीला गेल्या पाच वर्षामध्ये ज्या अडचणी आल्या आपण बघितल्यात, आपल्याला माहिती आहेत, त्या अडचणीमुळं त्यांनी मनापासून ठरवलं की काँग्रेसबरोबर जायचं, त्यांनी निर्णय घेतला आहे. आणि महाराष्ट्रात कुठं नाही चित्र एकमेकाच्या उलटं झालं आहे असं.
खासदार महाडिक महाडिक यांच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये, कारण का स्थानिक पातळीवरचं जे राजकारण आहे यामध्ये त्यांचा हस्तक्षेप आणि त्यामुळे अनेक जण नाराज झालेत, अजूनही काही जणांची नाराजी आहे, त्या नाराजीचा या निवडणुकीवर काय परिणाम होईल काय?
लोकांनी आता इलेक्शन हातात घेतले आहे. जनतेनं आपल्या फायद्याचं सरकार कुठलं, राहुल गांधींना पंतप्रधान करणे का मोदींना करणे, आणि लोकांच्या लक्षात आले काही न करता लोकांना थापा मारणे हा प्रकार ह्यांनी घेतलेला आहे.
लोकसभेची निवडणूक म्हणजे तुमची विधानसभेच्या निवडणुकीसाठीची तयारी आहे का?
नाही, आम्ही तयारी कं सार नेहमीच करत असतो, कंटिन्यू तयारी करत असतो, त्याच्यामुळं आम्हाला काय फार अडचण नाही. गेल्या वेळा ज्या काही अडचणी झाल्या त्या सगळ्यात आम्ही पूर्ण केलेल्या आहेत, आता काही फार अडचण नाही आम्हाला नाही त्याच्यामध्ये.
तुमचे गेल्यावरचे प्रतिस्पर्धी आमदार चंद्रदीप नरके महाआघाडीच्या उमेदवारावर प्रचंड टीका करतायत आणि लोकप्रियता मिळवत आहेत, त्यांच्या या प्रचाराचा काय परिणाम होईल का?
टीका करणे म्हणजे हे मिळत नाही, प्रसिद्धी मिळत नाही किंवा त्यांच्याबद्दल लोक मत चांगलं होत नाही. तुम्ही काय काम केलं पाच वर्ष दहा वर्ष आमदार आहे तुम्ही, काय केलं समाजासाठी, काय दिलं? <clears throat> आता kolhapur चा हद्दवाढीचा प्रश्न होता, आम्हाला ग्रामीण भागातल्या लोकांना परवडत नाही. मी आदरणीय विलासराव देशमुख स्टे आणला, तिची पत्र आणल्यात मी लोकांना दिली. पृथ्वीराज चव्हाणांच्याकडे स्टे घेतला दुसऱ्या वेळा हे सगळे गेल्यानंतर. ह्यांनी काय केलं, यांचं सरकार असताना प्राधिकरण आणलं. ह्या पाच वर्षामध्ये प्राधिकरण एक वेळ ती हद्दवाढ झाली चालत असतं ना, शहरात आली असती विकास, प्राधिकरणाला पैसे कोण देणार आहे, कुठनं त्यांचा विकास होणार आहे? तर ते गव्हर्नमेंटच्या बजेटमध्ये जात नाही. असलं वाईट ह्या ठिकाणी करून ठेवलं. आज या ठिकाणी कर्जमाफी चालल्या, त्याच्यात तोंड उघडलं नाही तुम्ही, लोकांना फसवले, दीड लाख रुपये देतो म्हणताय, त्यातले साठ हजार देताय, ह्याच्यावर तुम्ही काय गोष्ट बोलाल? तर ज्या गोष्टी तुम्ही लोकांसाठी बोलायला पाहिजेत, लाईटचे दर वाढले का तुम्ही दरवाढ कमी करायला गेले नाही? आम्ही देशमुख साहेबांना जाऊन दर कमी करून घेतला होता.
काँग्रेसचे आमदार सतेज पाटील आमचं ठरलंय असं म्हणत प्रचार करतायत, काय परिणाम होईल?
तुमचं काय ठरलं, त्याचं काय ठरलं आम्हाला माहीत नाही. आता परिणाम ते तेवीस तारखेनंतर निकाला दिवशी दिसणार, काय निकाल आहेत त्यांचे त्यांचं
पक्षनिष्ठा म्हणून तुम्ही प्रत्येक वेळेला आमदार महादेव महादेवराव महाडिकांना पाठी पाठी पाठिंबा दिला, सहकार्य केलं, तर या या विधानसभेच्या निवडणुकीत तुम्हाला ते मदत करतील असं वाटतं का? असा विश्वास वाटतो का?
नाही करणार की शंभर टक्के करणार मदत. आता यावेळा कोणी थांबणार नाही, माधुरमाडी करणार, राष्ट्रवादी करणार, सगळे मदत करणार, शंभर टक्के करणार यावेळा. कारण त्यांना माहिती आहे पी एन पाटील पडल्यानंतर बाकी सगळीच पडणार आहेत. यावेळा आता जी परिस्थिती तयार झाली आहे, लोकांनी सुरुवात केली आहे आणि महाराष्ट्र सरकारनं असलं सगळ्यांना निवडून आणायला पाहिजे.
गेल्या वेळेला तुमच्या भागातलाच एक उमेदवार तुमच्या विरोधात होता, त्याचा फटका बऱ्यापैकी बसला, पण तो आज तुमच्या पाठ तुमच्या पाठीशी आहे. त्यालाच फितूर करण्याचं काम शिवसेना भाजपवाले करतायत, काय होईल असं वाटतंय?
नाही जाणार नाही तो, मला वाटत नाही जाईलच, नाही जाणार. आणि आमच्यातनं कोण जात नाही शक्यतो. नव्याण्णव टक्के गेला तर तो नो वेअर होऊन गेला. जी माणसं आमच्यातनं गेली, आम्हाला सोडून गेली, आम्ही मोठी मोठी पदं दिली, ती राजकारणात परत जिल्ह्याच्या किंवा त्या पदापर्यंत पोचले नाहीत जिथं आहे तिथंपर्यंत. पाठीमागचा अनुभव. आणि राजू सूर्यवंशी असं करणार नाही, ते ओपन सांगितलं असतं मला यायचंच नाही तुमच्याकडं, मला तिकडं जायचंच नाही. आज हे सगळ्या ठिकाणी भाषणं करतोय, प्रयत्न ते त्यांचे प्रयत्न सगळेच असतात, प्रयत्न काय कोणी करू नये, आम्ही करणार नाही काय. आम्ही कसं वाईट राजकारण कधी केलं नाही या ठिकाणी, हा विषय आहे.
आता शेवटचे पाच प्रश्न आहेत, ते सुपरफास्ट असतील, त्याचं उत्तर एका वाक्यात किंवा एका शब्दात अपेक्षित आहे. देशात सत्ता कोणाची येईल?
काँग्रेस राष्ट्रवादी आमच्या महाआघाडीची सत्ता येईल.
महाराष्ट्रात अठ्ठेचाळीसपैकी महाआघाडीला किती जागा मिळतील, महायुतीला किती जागा मिळतील?
एकोणतीस ते तीस जागा आम्हाला मिळतील काँग्रेस, राष्ट्रवादी आणि सर्व पक्षांना. बाकीच्या त्यांना अठरा जागा मिळतील अशी परिस्थिती.
जिल्ह्यातल्या दोन्ही जागा कोण जिंकेल?
दोन्ही जागा तिकडे शेतकरी संघटना आणि इतर राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही जागा आमच्या शंभर टक्के येणार.
विधानसभे लोकसभेच्या निवडणुकीनंतर ह्या महाआघाडी किंवा महायुती युतींचं जे राजकारण आहे ते चालू राहील का सगळे स्वतंत्र लढतील?
चालू राहील.
मनसेनं यावेळेला प्रथमच काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसला त्या त्यांच्या उमेदवाराला फायदा होईल किंवा लाभ होईल अशा दृष्टीनं भूमिका घेतल्या. भविष्यात मनसे काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर असणार काय?
नाही, मनसेच्या त्यांनी गेल्या वेळेला स्वतः ते काहीतरी भाषणं केली, मोदींसारखा नेता नाही, ते काहीतरी देशाला करतील, त्यांच्या या भाषणावर सामान्य माणसावर जशी भुरळ पडली तशी राज ठाकरेंच्यावर पडली आणि त्यांची ते सगळं त्यांना इतकं वाईट वाटलं की आपण कोणाचा प्रचार केला आणि हे माणसाची माणसं पडली पाहिजेत, ही त्यांची भूमिका आहे. हा माणूस देशाचं कल्याण करणार नाही, सामान्य माणसाचं करणार नाही, कामगाराचं करणार नाही आणि हा देश संपवणार आहे, संपायच्या मार्गावर आहे. म्हणून हे ते वातावरण त्यांनी ह्या ठिकाणी केले. डॉलरचे कमी करतो म्हटले, ते भाव ते वाढतच निघाल्यात. जे त्यांनी सांगितलेली एकही गोष्ट पूर्ण त्यांनी केली नाही. त्यामुळे राज ठाकरे तसे हुशार असल्यामुळे त्यांनी निर्णय घेतला.
शेवटचा प्रश्न, नरेंद्र मोदी, नितीन गडकरी, राहुल गांधी का आणखी कोण पंतप्रधान होईल?
राहुल गांधी पंतप्रधान होते.
धन्यवाद, आपण लाईव्ह मराठीच्या स्टुडिओमध्ये आलात, राजकारणावर दिलखुलास गप्पा मारल्यात, खुलासा केलात, याबद्दल अत्यंत आभारी आहे. धन्यवाद.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.